नमस्कार, Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. तीस वर्षीय युवकाचा हृदयविकाराने मृत्यू. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कुरुंगी, तालुका पाचोरा, हृदयविकाराच्या वाढत्या बाबतीत एक धक्कादायक घटना घडली आहे. तीस वर्षीय अमोल नारायण पाटील, जो कुरुंगी गावात राहत होते, त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाला. अमोल पाटील हे सुरतला सिटी बस मॅनेजर म्हणून कार्यरत होते. काही दिवसाच्या कामाच्या निमित्ताने ते आपल्या गावी आले. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अचानक त्यांची तब्येत खूपच खराब झाली. त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी तातडीने ग्रामीण रुग्णालयात पाचोरा येथे घेऊन आले. डॉक्टर विजय पाटील यांनी तपासणी केल्यानंतर अमोल यांना मृत घोषित केले. अमोलचं जीवन तीस वर्षाच्या वयातच थांबलं, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबात आणि गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यांचं लग्न एक वर्षापूर्वी झालं होतं आणि त्यांच्या मागे आई, वडील, भाऊ आणि पत्नी आहे. पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या आदेशानुसार पोलीस हवालदार विश्वास देशमुख या घटनेची पुढील तपास करीत आहेत. हृदयविकाराच्या समस्यामुळे आधुनिक युगात किती तरुणाचे जीवन शांत झाले आहे, याची तीव्रता व घटनेवरून दिसून येते. अमोल यांचा अचानक सोडलेला अंत त्यांच्या कुटुंबासाठी आणि भिन्न शोकाचा काळ आहे. कुरुंगी गावामध्ये या घटनेनंतर शोकाकुळ पसरले असून अमोल यांची आठवण सगळीकडे मनात आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.